देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण सत्कार स्वीकारणार नाही, अशी भूमिका आता आमदार सुरेश धस यांनी घेतली आहे. धाराशिव येथील कार्यक्रमात आमदार सुरेश धस यांनी सत्कार नाकारलाय. मंत्री जयकुमार गोरे यांची धाराशिव जिल्हा संपर्क संपर्क प्रमुख म्हणून नियुक्ती आणि भाजप नेते सुजित सिंग ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. भाजप आमदार सुरेश धस यांची कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थिती दिसली, मात्र त्यांनी सत्कार नाकारलाय. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आपले प्रतिनिधी आप्पासाहेब शेळके आपल्या सोबत आहेत. आप्पासाहेब, आता कुठेतरी आमदार सुरेश धस यांनी भूमिका आपली अधिक तीव्र केलेली दिसतेय. देशमुख प्रकरणात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सत्कार स्वीकारणार नाही अशी त्यांची भूमिका आहे.
हो श्रुती, अगदी बरोबर आहे. धाराशिव इथल्या जाहीर जो कार्यक्रम आहे, भारतीय जनता पार्टीचाच हा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाला सुरेश धस हे निमंत्रित पाहुणे आहेत. या कार्यक्रमाला सुरेश धस यांनी हजेरी लावली, मात्र या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर त्यांनी सत्कार घ्यायला नकार दिला आणि तसं कळवण्यात आलं की संतोष देशमुख हत्या प्रकरणात जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण सत्कार स्वीकारणार नाही. खरं तर धाराशिवचे संपर्क मंत्री म्हणून जयकुमार गोरे यांची नियुक्ती झालेली आहे. भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत सुजित सिंह ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तचा हा कार्यक्रम होता. इथं भाजपचे अनेक नेते इथं हजर होते, सर्वांचे सत्कार कार्यक्रम पार पडले. मात्र ज्यावेळेस सुरेश धस यांच्या स्वागतासाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं, स्वागतासाठी नाव पुकारण्यात आलं, त्यावेळेस सुरेश धस यांनी मात्र त्याच्यासाठी नकार दिला. जोपर्यंत संतोष देशमुख खून प्रकरणात न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण सत्कार स्वीकारणार नाही अशी भूमिका सुरेश धस यांनी घेतलेली पाहायला मिळते.
बर, नक्कीच, धन्यवाद आप्पासाहेब आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
श्रुती.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.